खालीलप्रमाणे महाराष्ट्रातील प्रमुख पर्वत शिखरांची यादी, त्यांची उंची मीटरमध्ये आणि संबंधित जिल्ह्यांसह दिली आहे. एक कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस मीटर, अहमदनगर, नाशिक. दोन साल्हेर पंधराशे सदुसष्ट मीटर, नाशिक. तीन घनचक्कर पंधराशे बत्तीस मीटर, अहमदनगर. चार महाबळेश्वर चौदाशे अडतीस मीटर, सातारा. पाच तारामती, हरिश्चंद्रगड चौदाशे एकतीस मीटर, अहमदनगर. सहा सप्तशृंगी चौदाशे सोळा मीटर, नाशिक. सात तोरणा चौदाशे चार मीटर, पुणे. आठ राजगड तेराशे शहात्तर मीटर, पुणे. नऊ रायेश्वर तेराशे सदतीस मीटर, पुणे. दहा अस्तंभा तेराशे पंचवीस मीटर, नंदुरबार. अकरा त्र्यंबकेश्वर तेराशे चार मीटर, नाशिक. बारा शिंगी बाराशे त्र्याण्णव मीटर, रायगड. तेरा नाणेघाट बाराशे चौसष्ट मीटर, पुणे. चौदा बैराट अकराशे सत्याहत्तर मीटर, अमरावती. पंधरा चिखलदरा अकराशे पंधरा मीटर, अमरावती. टीप: कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे, ज्याला "महाराष्ट्राचे एव्हरेस्ट" असेही म्हणतात.